नमस्कार. आज आपण पोलीस दल आणि त्याच्याशी संबंधित काही काय म्हणतात त्याला, महत्त्वाच्या घडामोडींवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे काही सराव प्रश्न आणि उत्तर आहेत, ज्यांच्या आधारावर आपण चर्चा करू. भरती प्रक्रिया आहे, काही नियम आहेत, ताज्या घटना आहेत. तर आपला उद्देश आहे की या माहितीतून महत्त्वाचे मुद्दे काढायचे आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे बिहारमधली ड्रायव्हर कॉन्स्टेबल भरती. तारखा आहेत 21 जुलै ते 20 ऑगस्ट 2025 आणि जागा पण बऱ्याच आहेत, 4361. पण याच भरती संदर्भात सिवानमध्ये एक वेगळीच घटना घडली.
हो, ती बायोमेट्रिक फसवणुकीची घटना. म्हणजे एक उमेदवार म्हणून दुसराच कोणीतरी आलेला. आणि इथे गंमत म्हणजे तंत्रज्ञान आपण वापरतोय परीक्षा पारदर्शक व्हावे म्हणून. पण त्याच तंत्रज्ञानाचा वापर करून किंवा त्याला बगल देऊन फसवणूक करण्याचे प्रयत्न पण सुरू आहेत. हे म्हणजे थांबत नाहीये.
हो ना, म्हणजे आव्हानं बदलतायत फक्त. अच्छा, आता दुसरीकडे बघूया. अहमदाबादमध्ये कालूपूर रेल्वे स्टेशनजवळ वाहतूक सुधारण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर छत्तीसगडमध्ये उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे की 24 पॅरोल जम्पर्स गायब आहेत.
हे दोन्ही मुद्दे महत्वाचे आहेत. एकीकडे शहराचं नियोजन म्हणजे वाहतूक व्यवस्थापन आणि दुसरीकडे कायद्याची अंमलबजावणी आणि न्यायालयीन देखरेख. पॅरोल जम्पर्सचा मुद्दा तर खूपच गंभीर आहे. प्रशासकीय यंत्रणेवर प्रश्न उठवतो.
बरोबर. आणि याच प्रकारचा प्रशासकीय मुद्दा महाराष्ट्रात पण दिसतोय. नागपूर उच्च न्यायालयाने 838 पोलीस पदं रिक्त असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं पदं रिकामी असणं, याचा काय परिणाम होतो नक्की?
परिणाम तर खूप मोठे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे जे पोलीस कामावर आहेत त्यांच्यावरचा ताण वाढतो. मग तपास कामात दिरंगाई होऊ शकते, कायदा सुव्यवस्था राखायला अडचण येते. आणि एकूणच म्हणजे पोलीस दलाचं जे मोराल आहे ते कमी होऊ शकतं.
हे खरंय. आणि हे सगळं असतानाच छत्तीसगड तेलंगणा सीमेवर एक मोठी मोहीम झाली, ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट. यात 31 नक्षलवादी ठार झालेत आणि तब्बल 450पेक्षा जास्त IEDs जप्त केलेत. म्हणजे एका बाजूला मनुष्यबळाची कमतरता आणि दुसरीकडे एवढी मोठी कारवाई.
हो, ही मोहीम खरंच मोठी आहे. सुरक्षा दलांची क्षमता यातून दिसते. पण हेही दिसतं की नक्षलवादासारखा आव्हान किती मोठं आहे. अशा मोहिमांसाठी फक्त जवानच नाही, तर प्लॅनिंग लागतं, गुप्त माहिती लागते, तंत्रज्ञान लागतं.
अगदी. आता राष्ट्रीय पातळीवरच्या काही योजना बघूया. अग्निपथ योजनेतनं जे अग्निवीर येत आहेत, त्यांच्यासाठी CISF, BSF, RPFमध्ये 10% आरक्षणाची सोय केली आहे.
हो, हा एक प्रयत्न आहे प्रशिक्षित मनुष्यबळाला सामावून घेण्याचा.
आणि याचबरोबर 7 मे 2025ला ऑपरेशन अभ्यास नावाचे मॉक ड्रिल झालं, नागरिकांच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीसाठी.
बरोबर. हे दोन्ही मुद्दे भविष्याच्या तयारीचे आहेत. अग्निवीरांचं आरक्षण हे मनुष्यबळ नियोजनाचा भाग झाला आणि ऑपरेशन अभ्यास हे दाखवतं की आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांची तयारी किती महत्वाची आहे.
पण मग या चांगल्या गोष्टींबरोबरच काही चिंताजनक गोष्टी पण आहेत. लखनौमध्ये काय झालं? बनावट मार्कशीट वापरून भरती झालेला एक कॉन्स्टेबल थेट CID मुख्यालयात पकडला गेला. आणि महाराष्ट्रात पोलीस दलातल्या सततच्या बदल्यांमुळे गोंधळ आणि अनिश्चितता वाढल्याचं बोललं जातंय.
हो, या दोन्ही घटना खरं तर व्यवस्थेच्या आतल्या समस्या दाखवत आहेत. म्हणजे पोलीस दलाची अंतर्गत सचोटी, ज्याला आपण इंटिग्रिटी म्हणतो, आणि स्थिरता. बनावट कागदपत्रांवर भरती होणं हे फक्त त्या व्यक्तीपुरतं मर्यादित नाहीये, तर भरती प्रक्रियेवरच प्रश्न निर्माण करतं. आणि बदल्या त्या जर सतत आणि अनियोजित असतील तर कर्मचाऱ्यांच्या कामावर परिणाम होतो, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होतो, कार्यक्षमता कमी होते.
म्हणजे या अंतर्गत बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच, दुर्लक्ष करून चालणार नाही.
तर आज आपण बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या: भरती प्रक्रिया, त्यातली फसवणूक, मनुष्यबळाची कमतरता, मोठ्या मोहिमा, राष्ट्रीय योजना आणि पोलीस दलातल्या अंतर्गत समस्यासुद्धा. या सगळ्या गोष्टी कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत असं वाटतं.
हो, अगदी. या सगळ्यामधून एक खूप गुंतागुंतीचं चित्र समोर येतं. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे सोपं काम नाहीये. तंत्रज्ञान, माणसं, त्यांचं प्रशिक्षण, त्यांची नैतिकता, व्यवस्थापन, सगळ्या पातळ्यांवर सतत काम करत राहावं लागतं. आणि आजच्या चर्चेतून एक विचार मनात येतो की आपण नेहमी बाहेरच्या धोक्यांबद्दल बोलतो, पण दलाची स्वतःची अंतर्गत स्थिरता आणि सचोटी टिकवणं हे तितकंच किंवा कदाचित त्याहूनही मोठं आव्हान आहे का?
खरंय, यावर विचार करायला हवा.